ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूरची महाविकास आघाडीची जागा जिंकण्यास सज्ज रहा, आमदार सतेज पाटील यांचं आवाहन. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची महाविकास आघाडीची जागा कोणत्या पक्षाला मिळणार हे महत्त्वाचे नाही, तर महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होण्यासाठी कामाला लागावे, असं आवाहन कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष व विधान परिषदचे गटनेते सतेज पाटील यांनी केलं. येथील राधानगरी विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रतिनिधी प्रशिक्षण शिबिरात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते.
सतेज पाटील पुढे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील एक जागा काँग्रेसला मिळावी यासाठी काँग्रेसचे नेते पी एन पाटील व मी आग्रही आहोत. जिल्ह्यात भाजप विरोधी लाट असल्याने उमेदवार कोण यापेक्षा आघाडीतून दिला जाणारा उमेदवार विजयी होण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन योग्य नियोजन करावं. या शिबिरात डॉक्टर प्रवीण कुमार जांभुळे यांनी निवडणुकीत यशस्वी होण्यासाठी मतदान नोंदणी ते मतमोजणी पर्यंत घ्यावी लागणारी काळजी तसेच मताधिक्य वाढवण्यासाठी घ्यावी लागणारी खबरदारी स्लाइड शोच्या माध्यमातून उपस्थित बूथ प्रतिनिधींना सविस्तर माहिती दिली. यावेळी राजू काझी, सदाशिव चरापले, सत्यजित जाधव, आर के मोरे, सुशील कुमार पाटील, शामराव देसाई, हिंदूराव चौगले आदींची भाषणे झाली. यावेळी निरीक्षक मधुकर रामाने, संजय सिंह पाटील, हर्षवर्धन मोरे, रणधीर मोरे, जीवन पाटील, जे के पाटील, डी एस पाटील, जिल्हा काँग्रेसचे महिला अध्यक्षा सुप्रिया साळुंके, मेघा धनवडे, धनश्री हातकर, मोहन धुंदरे आदींसह बूथ प्रतिनिधी कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत रणधीर मोरे यांनी तर जीवन पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.